रामकृष्ण हरी सर्वांना. आता मी शेपूची भाजी बनवायची आहे मला. तर मी आता कढईत तेल टाकून घेते. त्यात पहिले खलबत्त्यात मिरची लसूण कुटून टाकला. आता तेल टाकलंय आणि काही थोडे जिरे टाकलेले आहे. आता ते छान असं परतून घ्यायचं. तर शेपूची भाजी छान अशी धुवून घ्यायची. मोकळ्या पाण्याने धुवून घ्यायची ती. पाणी पुरं निथरून टाकायचं त्याच्यामधलं. पाणी टाकायचंच नाही ते शिजायला, तेलामध्ये ठेवून द्यायची ती. थोडी थोडी हलवून घ्यायची ती, कढईत बसत नाही एवढी. शिजवून कमी होती पण जवळ कच्ची राहते ती कढईच्या वर चालती. आता सर्व व्यवस्थित कालून घेऊ आपण, मसाला पूर्ण लागून जाईल त्याला. अजून थोडी भाजी राहिलेली ती टाकू
अजून नाही, आता चालू नाही केलेलं.
आता ती शिजून थोडी कमी झालेली आहे. आज बाहेर फुलाचा पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं स्वयंपाकाला निचेती आहे आज. निवांत स्वयंपाक चालू आहे. सकाळी नाश्ता झाला होता. भाजी टाकलेली आहे थोडी. आता आम्ही मुगाची डाळ टाकीत आहे, शेंगदाणे नाही घालवत आम्ही त्याला. मुगाची डाळ घातल्यानं छान लागते ती. तर थोडी शिजून घ्यायची आणि मग मुगाची डाळ टाकायची त्याच्यात. ही डाळ आपण छान अशी हलवून घेऊ आता.
सारी कालवून व्यवस्थित घ्यायची डाळ, मग शिजून जाते भाजीसोबत. अजून आपण याला मीठ घातलेलं नाही आहे, मीठ घालायचं आहे अजून त्याला. आता थोडं मीठ टाकू. समजा भाजीचा अंदाज कळत नाही, ती आपण जेव्हा कच्ची राहते तेव्हा ती कढई भरून होती, शिजल्यावर ती कमी होती, त्याच्यामुळं मीठ थोडं लेट टाकावं लागतं. ते मीठ टाकून कालून घेऊ आपण व्यवस्थित. त्याच्यावर आता झाकण ठेवून देऊ आपण, म्हणजे वाफीत होऊन जाईल. हे बाई अशी छान प्रकारे कोरडी भाजी तयार झाली आहे. तर पाणी अजिबात टाकलं नाही आपण त्याच्यामध्ये. तर जेवायला घेतोय याच्या. इकडं पोळी भाजत आहे.